जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा railway सेवेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत जी खूपच वेगळी आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Kokan Railway मार्गावरील रोरो railway सेवेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, तुम्ही एखादी भली मोठी train ज्यावर रांगेत ट्रक उभे असतात पाहिली असालच. इतकी भली मोठी train पाहून सर्वांच्या मनात कुतूहल जागे होणे साहजिकच आहे. पण हे एवढे ट्रक येतात कुठून, जातात कुठे, रस्ता असताना पण ह्या ट्रकना रेल्वेवरून कुठे घेऊन जाण्यात येत आहे, असे अनेक प्रश्न सगळ्यांना पडत असतील. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, फारच कमी जणांना भारतीय रेल्वेवर चालवण्यात येणाऱ्या रोरो सेवेबद्दल माहिती असेल. या railway सेवेला roll on roll off service असे म्हटले जाते. भारतीय रेल्वेतर्फे ही सेवा Kokan रेल्वेवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. कोकणातून दक्षिणेकडे जायचे असल्यास किंवा दक्षिणेकडून कोकणात यायचे असल्यास जवळचा एकच मार्गाचा वापर केला जातो आणि तो मार्ग आहे मुंबई गोवा जुना सतरा नंबर आणि आत्ताचा सहासष्ट नंबर हायवे. हा जो हायवे आहे हा देशातील काही कठीण आणि खडतर मार्गांपैकी एक आहे असा समजला जातो. याचे पहिले कारण म्हणजे या रस्त्याची रुंदी फारच कमी आहे आणि दुसरे कारण म्हणजे हा रस्ता कोकणातील घाटमाथ्यावरून काढण्यात आला आहे. त्यामुळे अवजड ट्रक घेऊन प्रवास करणाऱ्या चालकांना या मार्गावर ट्रक चालवण्यास बऱ्याच अडचणी येतात. अशा ट्रक चालकांच्या सोयीसाठी भारतीय रेल्वेने Kokan रेल्वेच्या सहकार्याने सव्वीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव रोजी रोरो सेवेला सुरुवात केली. या सेवेअंतर्गत भले मोठे अवजड ट्रक ट्रेनवर चढवून त्यांना Kokan रेल्वेच्या मार्गाने दक्षिणेत आणले जाते किंवा दक्षिणेतून Kokan रेल्वेच्या मार्गाने कोकणाच्या पलीकडे पोहोचवले जाते. मित्रांनो, Kokan रेल्वेवर सध्या दोन railway मार्ग आहेत. पहिला आहे कोलाड ते वेर्णा, ज्याचे अंतर चारशे सतरा किलोमीटर आहे, तर दुसरा मार्ग आहे कोलाड ते सुरतकाल, ज्याचे अंतर सातशे एकवीस किलोमीटर आहे. मित्रांनो, कोलाड ते वेर्णा या मार्गावर ट्रक वाहून नेण्यासाठी रेल्वेला बारा तासांपेक्षा कमी वेळ लागतो आणि हेच अंतर जर हायवेने पार करायचे म्हटल्यास याला बावीस तासापेक्षा जास्त वेळ लागतो. दुसरीकडे कोलाड ते सुरतकाल अंतर पार करण्यासाठी ट्रेनला बावीस तासांपेक्षा कमी वेळ लागतो आणि हेच अंतर हायवेने पार करायचे म्हटल्यास चाळीस तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. रोरो सेवा ट्रक्सला कोलाड, वेर्णा आणि सुरतकाल या स्थानकावर सोडते आणि इथून पुढे हे ट्रक त्यांच्या इच्छितस्थळी आपला प्रवास पुन्हा रस्ते मार्गाने सुरू करतात.
आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोरो सेवा ही रस्त्यावरील वाहतुकीपेक्षा बरीच स्वस्त पडते. तसेच प्रदूषण देखील होत नाही. रस्त्यावर अवजड वाहनामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीलाही आळा बसतो. अपघातांचे प्रमाण कमी होते. आणि ट्रक चालकांसाठी चांगली गोष्ट म्हणजे ते त्यांचा माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वेळेत पोहोचवू शकतात. रोरो सेवेअंतर्गत दिवसाला तीन train चालवले जातात. प्रत्येक ट्रेनवर पन्नास ट्रक चढवले जातात. मित्रांनो, आपल्याला ही रोरो सेवेबद्दल दिलेली माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.